टेंबलाई मंदिर परिसरातील पायाभूत सुविधांचा अभाव, भागातील अतिक्रमण, रस्त्यांची दुरवस्था असे प्रश्न तात्काळ मार्गी लावून परिसरात सीसीटीव्ही बसवण्यात यावेत अशा मागण्या टेंबलाईवाडीच्या जय हनुमान ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळाच्या वतीनं करण्यात आल्या. मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं.
टेंबलाईवाडी टेकडीवर वसलेल्या टेंबलाई देवी मंदिराला मोठा ऐतिहासिक वारसा लाभलाय. या ठिकाणी असंख्य भाविक दररोज येतात. मात्र या ठिकाणी भाविकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे इथल्या पायाभूत सुविधांचा अभाव, अतिक्रमण, परिसराची झालेली दुरवस्था या समस्या तात्काळ मार्गी लावाव्यात आणि परिसरात सीसीटीव्ही बसवण्यात यावेत अशा मागण्या टेंबलाईवाडीतील जय हनुमान ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळाच्या वतीनं करण्यात आल्या. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं. या परिसरात शौचालयाची व्यवस्था नाही, रस्त्यांची, विजेच्या खांबांची दुरवस्था झाली आहे. कचऱ्याचे ढीग, त्यातून सुटणाऱ्या दुर्गंधीमुळे भक्तांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मंदिर परिसराला अतिक्रमणाचा विळखा बसलाय, तर इथल्या गणपती मंदिराशेजारी मद्यपींनी ओपन बार सुरू केलाय. प्रशासनानं याची गांभीर्यानं दखल घेत हे सर्व प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष बबन दोरकर, उपाध्यक्ष राजेंद्र कोराणे, सचिव श्रीरंग पाटील, वसंत महेकर, बबन कावडे, दिगंबर खुडे, शिवाजी कारंडे, शिवाजी मस्के, प्रसाद सुतार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.